तुम्हाला माहितीये, तुमच्या नकळत तुम्ही लाच खाल्लीये. हो, जर ते दीड हजार तुमच्या अकाउंटमध्ये आले असतील तर तुम्ही या करप्शनचा भाग आहात. असं आम्ही नाही तर सुप्रीम कोर्टाकडे आलेली एक याचिका म्हणते. निवडणुकीपूर्वी मोफत दिल्या जाणाऱ्या योजना म्हणजे लाच अशा म्हणणाऱ्या याचिकेची नोंद घेऊन सुप्रीम कोर्टाने आता इलेक्शन कमिशनला नोटीस बजावली आहे. महाराष्ट्र सरकारच्या या कल्याण योजना महागात पडू शकतात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी शेहेचाळीस हजार कोटींचा खर्च लागणार.
लाडक्या भावांसाठी पाच हजार सहाशे कोटी जाणार, तर शेतात पंपांना मोफत वीज द्यायला चौदा हजार कोटी मोजावे लागणार.
ज्येष्ठ नागरिकांना देशातल्या एकशे एकोणचाळीस तीर्थक्षेत्रांचं फ्री दर्शन मिळणार, तर मुंबईमध्ये येणाऱ्या हलक्या वजनाच्या वाहनांना टोल माफ असणार. हे सगळं ऐकायला छान वाटतं, पण याचा पैसा कुठनं येतोय? अर्थशास्त्रात एक कॉन्सेप्ट आहे, Opportunity Cost. कोणत्याही अर्थव्यवस्थेत रिसोर्सेस, संसाधनं लिमिटेड असतात, त्यामुळे त्यांचा नीट वापर करावा लागतो. जर एका ठिकाणी ही संसाधने जास्त खर्च झाले तर दुसऱ्या ठिकाणी वापरायला राहत नाहीत. हा दुसऱ्या ठिकाणी न झालेला खर्च म्हणजेच Opportunity Cost. या योजनांवर खर्च होतोय, पण इथे Opportunity Cost कोणती आहे? सार्वजनिक बांधकाम विभागातल्या कॉन्ट्रॅक्टर्सना पेंडिंग बिल्समुळे आंदोलन करावं लागतंय. चाळीस हजार कोटींचं पेमेंट अजूनही पेंडिंग आहे असं त्यांचं म्हणणं आहे. हे कॉन्ट्रॅक्टर शासकीय इमारती, हॉस्पिटल्स यांची देखरेख करण्यासाठी जबाबदार असतात. जर तिथेच पेमेंट झालं नाही तर कसं होईल? दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पामध्ये पण ही Opportunity Cost दिसून येते. P R S legislative research
या संस्थेच्या अनालिसिसमध्ये असं समजलं की गेल्या वर्षाच्या तुलनेत या बजेटमध्ये काही सेक्टर्समधला खर्च बराच कमी केलाय.
त्यात कृषी, शिक्षण, शहरी विकास यासारख्या महत्वाच्या क्षेत्रांमधल्या खर्चाला कात्री लावली आहे. महाराष्ट्र राज्याचं उत्पन्न साधारण पाच ते सव्वा पाच लाख कोटी इतका आहे. या योजनांसाठी शहाण्णव हजार कोटी इतका खर्च केला जातोय, म्हणजे उत्पन्नाच्या दहा ते पंधरा टक्के भाग या स्कीम्स मध्ये जातोय. जेव्हा राज्याच्या किंवा देशाच्या इन्कम पेक्षा जास्त खर्च होतो तेव्हा त्याला महसूल तूट म्हणतात. दोन हजार चोवीस पंचवीसच्या महाराष्ट्राच्या बजेटमध्ये हा खर्च वीस हजार कोटी इतका होता, पण या योजनांमध्ये त्याच्यामध्ये तब्बल एक लाख कोटींची एडिशन झाली आहे, म्हणजे खर्च पाच पटीने वाढलाय. इकॉनॉमिस्ट नीरज हातेकर तर असं म्हणतात की यामुळे आपली अर्थव्यवस्था व्हेंटिलेटरवर येऊ शकते. या मोफत योजनांची Opportunity Cost आपण आहोत. तर दुसरीकडे सरकारचं असं म्हणणं आहे की आर्थिकदृष्ट्या प्रगत असलेलं महाराष्ट्रासारखं राज्य हा खर्च उचलू शकते. पण इथे आपल्या सगळ्यांना हाच प्रश्न पडायला पाहिजे की या मोफत योजना खरंच मोफत आहेत का?
कोणी या देशामध्ये, राज्यामध्ये काही कोणी कोणाकडे फुकट मागत नाहीये. ह्यांना सवयी लावायच्या आहेत लोकांना, आणि एकदा फुकटाच्या सवयी लागल्या ना की मग सगळ्या राजकीय पक्षांना त्याप्रमाणे वागायला लागतं. नागडा होणार आहे महाराष्ट्र.